श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास आषाढी एकादशी निमित्तच जाणून घेणार आहोत, कारण येत्या सहा तारखेला सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वार येत आहे रविवार, या दिवशी आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी आपण अगदी थाटामाटात साजरी करत असतो. आता आषाढी एकादशी म्हटलं तर तुळशी मातेचं महत्व आलंच, कारण जिथे भगवान विष्णू आहे तिथे तुळस आलीच, जिथे तुळस आहे तिथे भगवान विष्णू आलेच, आणि जिथे भगवान विष्णू आणि तुळस आहे तिथे माता लक्ष्मीला यायला अजिबातच वेळ लागत नाही. त्यामुळे अशाच या तुळशी मातेसंबंधी आपण काही नियम आणि काही उपाय जाणून घेणार आहोत, जे की एकादशीच्या दिवशी तुम्हाला करायचे आहे किंवा त्यानंतर तुम्ही कधीही केले तरीही चालणार आहे. तर बघा, तुळशीचे जे काही नियम आहे ते आपण त्यावर एक व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकतात. नसेल बघितला तर अगदी थोडक्यात जे बेसिक नियम आहे तुम्हाला या ठिकाणी सांगते. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं नाही. आता बरेच जण एकादशी आहे म्हणून मुद्दामून जल अर्पण करतात, पण त्यांना हा नियम ठाऊक नसतो, तर ही चूक करू नका. एकादशीचं जे व्रत आहे ते आपलं असतं, तसंच तुळशी मातेचंही असतं आणि तुळशी मातेचं व्रत आपल्याकडून मोडू नये, त्यामुळे आपल्याला हा नियम पाळायचा आहे. तसंच रविवारच्या दिवशी देखील तुळशीला जल अर्पण केलं जात नाही, तर त्या दिवशी रविवारही आहे आणि एकादशी आहे, त्यामुळे जल अर्पण करायचं नाही. आता तुळशी संबंधी आपण एकादशीच्या दिवशी किंवा त्यानंतर काय उपाय करू शकतो ते आपण जाणून घेऊया. तर बघा, तुळशी संबंधीचा जो सगळ्यात महत्त्वाचा उपाय जो आहे तो असा की आपल्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी तुळशी मातेला आपल्याला थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे गुरुवारच्या दिवशी. आता तुम्ही एकादशीच्या दिवशी करा असं या ठिकाणी म्हणत नाही, तर तुम्ही इथून पुढे दर गुरुवारी तुळशी मातेला थोडंसं कच्चं दूध म्हणजे तापवण्याच्या अगोदर आपल्याला ते चमचाभर काढून घ्यायचं आणि ते तुळशी मातेला अर्पण करायचं. या, याने आपली आर्थिक चणचण जी आहे ती दूर होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर तुळशीचा जो पुढचा उपाय आहे तो असा की तुळशीचे जे मुळं आहे ते लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचे. बघा, बऱ्याचदा आपली जी तुळस आहे ती सुकते आणि मग आपण ती पाण्यामध्ये प्रवाहित करतो किंवा इकडे तिकडे कुठेही टाकून देतो. आता ती तुळस सुकलेली जरी असली तरीही तिचं जे पावित्र्य आहे, तिचं जे महत्व आहे ते कमी होत नाही. तुळस सुकण्याचे विविध प्रकारचे कारण असू शकतात, त्यामध्ये काही आपल्या वास्तूला अनुसरून असतात तर काही निसर्गाला अनुसरून असतात. तर त्याबद्दल माहिती घेऊन आपण तशा उपाययोजनाही करू शकतो. आता समजा तुमची तुळस सुकली तर ती काढून टाकल्यानंतर त्याचं काय करायचं, तर त्याची जी मुळं आहे ती काढून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि एका लाल कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची. असं केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायमस्वरूपी वास करत असते. तर हा उपाय तुम्ही करू शकतात. त्यानंतर तुळशी माते संबंधी अजून एक उपाय असा आहे की जेव्हा तुमची तुळस सुकते तेव्हा ती तुळस तुम्हाला पुन्हा एकदा कडक उन्हामध्ये सुकवायची आहे आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करून आपल्याला ते मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. म्हणजे काय, तर त्याची बारीक पावडर करायची आहे आणि ही जी पावडर आपण बनवलेली आहे ती दररोज प्रत्येक घरातील सदस्याने कपाळी लावायचं आहे. याने देखील तुमचं जे काही आरोग्य आहे ते चांगलं राहण्यासाठी तर मदत मिळते, पण जी काही वाईट बाधा तुम्हाला लागत असते ती देखील कोणाचीही तुम्हाला लागणार नाही. त्यामुळे सुकलेल्या तुळशीचा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. त्यामुळे सुकलेल्या तुळशीचं काय करावं याबद्दल जर तुम्हाला आतापर्यंत शंका असेल तर ती तुमची दूर झालेली आहे. त्यानंतर बघा, तुळशीला कच्चं दूध अर्पण केलं जातच, परंतु तुळशीला हळद देखील अर्पण केली जाते. फक्त जेव्हा आपला उपवास असतो किंवा एकादशी असते, रविवारचा दिवस असतो, तेव्हा आपल्याला हळद अर्पण करायची नाही. तर या व्यतिरिक्त तुम्ही तुळशी मातेला थोडीशी हळद अर्पण केली तर निश्चितच भगवान विष्णू देखील प्रसन्न होणार आहे आणि माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यामुळे हा छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. त्यानंतर देवघरामध्ये आपण जे पाणी भरून ठेवतो त्या पाण्यावर देखील दोन ते तीन तुळशीपत्र ठेवायचे आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे जे तीर्थ आहे ते घरातील प्रत्येक सदस्याला प्यायला द्यायचं आहे. त्याने देखील आपलं आरोग्य तर चांगलं राहतच, पण घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यासाठी मदत मिळते. कुणाचीही जर वाईट बाधा लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी देखील मदत मिळते आणि कौटुंबिक जे सुख आहे ते देखील प्राप्त होऊ लागतं. त्यानंतर बघा, तुळशी मातेसमोर आपण दररोज तुपाचा दिवा लावत असतो किंवा तेलाचा लावत असतो. त्यासोबतच तुळशी समोर बसून आपल्याला तुळशीचं जे स्तोत्र आहे ते देखील म्हणायचं आहे किंवा तुळशीचा जो कुठला तुम्हाला मंत्र येत असेल तो देखील न चुकता तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, आता त्यानंतर तुळशीचं जे महत्व आहे ते नैवेद्यास देखील महत्वाचं आहे. भगवान विष्णूंना जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करतो तेव्हा जर आपण त्यावर तुळशीपत्र ठेवलं नाही तर त्या नैवेद्याचा स्वीकार भगवान कधीही करत नाही. त्यामुळे तुळशीपत्र एक का होईना तुळशीपत्र नैवेद्यावर आपल्याला ठेवायचंच आहे. या व्यतिरिक्त दररोज आपल्याला तीन पानं खाऊन घराबाहेर पडायचं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असते आणि त्याचे जे तीन पानं आपण जर दररोज खाल्ली आणि मग आपल्या महत्वाच्या कामासाठी बाहेर पडलो तर आपलं कामही पूर्ण होणार आहे आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीने तुळशीपत्र जे आहे ते देखील महत्वपूर्ण ठरणार आहे. त्यानंतर बघा, दररोज भगवान विष्णूंना एक तरी तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. जेव्हा आपण तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करतो तेव्हा आपोआप तुळशी माताही प्रसन्न होते आणि भगवान विष्णूंनाही आनंद प्राप्त होतो. लक्ष्मी मातेचा देखील आशीर्वाद आपल्याला भरभरून प्राप्त होतो. त्यानंतर बघा, जर आर्थिक समस्या जाणवत असेल किंवा आपल्याला कधीही आर्थिक अडचण येऊ नये असं वाटत असेल तर आपल्या तिजोरीमध्ये तुळशीच्या ज्या मंजिरा असतात त्या बांधून ठेवायच्या आहे. त्यासाठी तुम्ही लाल रंगाचा कपडा घ्या, त्यामध्ये ते बांधून ठेवा आणि आपल्या तिजोरीमध्ये अशा पद्धतीने ठेवल्यानंतर बघा तुम्हाला काही दिवसांमध्ये तुमची आर्थिक समस्या जी आहे ती सुटताना दिसू लागेल. त्यासाठी आपले प्रयत्नही महत्वाचे आहे. आपलं जे काही काम आहे, व्यवसाय आहे ते करणं गरजेचं आहे, पण त्याला जे यश मिळावं असं आपण म्हणतो ना, तर ते मिळायला सुरुवात होत असते. त्यानंतर जर तुमचा असा अनुभव असेल की तुम्हाला प्रत्येक कामात अडथळे निर्माण होतात, कुठलंही काम करायला घेतलं तर त्यामध्ये यश प्राप्त होत नाही असं जर होत असेल तर कुठल्याही महत्वाच्या कामाला जेव्हा तुम्ही बाहेर पडतात किंवा तुमची मीटिंग असेल, महत्वाची बोलणी असेल, तर त्या वेळेत जाताना तुम्ही काय करायचं, एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुळशीची मुळं किंवा जर तुळशीची पानं असतील, मंजिरी असतील तर ते ठेवायचं, ती पोटली तयार करायची आणि ती आपल्या सोबत घेऊन जायची. बघा, असं केल्याने तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश निर्माण होतं, अडथळे जे दूर होतात ते दूर होण्यासाठी मदत मिळते. तर हा देखील छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करू शकतात. त्यासोबतच आता चातुर्मासाला सुरुवात होत आहे, त्यामुळे चातुर्मासामध्ये देखील तुळशी मातेला जर आपण काही शृंगाराचं साहित्य अर्पण केलं तर निश्चितच तुळशी माता आपल्याला सौभाग्य प्राप्त होण्याचा आशीर्वाद प्रदान करत असते आणि ते आपल्या संसारासाठी खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्ही या चातुर्मासामध्ये कधीही तुळशी मातेला सौभाग्याचे अलंकार अर्पण करू शकता. ते अर्पण केल्यानंतर एखाद्या सवाष्ण महिलेला त्यानंतर तुम्ही ते दान केलं किंवा तुम्ही स्वतःही वापरलं तरीही चालतं, पण अशा पद्धतीने तुळशी मातेचा जो काही मानसन्मान आहे तो आपण करायलाच हवा. त्यासोबतच चातुर्मासामध्ये दररोज एक तुळशी पत्र का होईना आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचा आहे. त्यासोबतच तुळशी मातेसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तेलाचा लावायचा आहे आणि तुळशी मातेसमोर बसून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ देखील दररोज न चुकता करायची आहे. शक्य असल्यास तुळशी मातेसमोर बसून विष्णू सहस्रनामाचं पठण या चातुर्मासामध्ये आवर्जून करा, त्याने देखील चमत्कारिक बदल असे तुमच्या आयुष्यामध्ये घडू लागतील. तर स्वामी भक्त हो, तुळशी संबंधीचे जे काही तुम्हाला नियम सांगितलेले आहे किंवा जे काही उपाय तुम्हाला सांगितलेले आहे ते तुम्ही आवर्जून करून बघा, त्याचा सकारात्मक असा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तुळशी माता ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच आणि नसेल तर तुम्ही नक्कीच तुळशी माता जी आहे तिला आपल्या घरामध्ये स्थान द्या. फक्त लावताना अगदीच दरवाजासमोर तुळशी मातेला ठेवू नका. ती ती तुळशीची जी कुंडी आहे ती आपल्या मुख्य दरवाजासमोर असावी, पण अगदीच समोर नसावी, तर थोडी तिरकस पद्धतीने तुम्ही ते ठेवू शकता. दररोज तुळशी मातेची सेवा केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धीची वाढ होते, आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते आणि आर्थिक समस्या देखील दूर होऊ लागतात. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद जो आहे तो देखील आपल्याला प्राप्त होत असतो. तर स्वामी भक्त हो, तुळशी माते संबंधी जे काही नियम सांगितलेले आहे ते तुम्ही पाळून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. माहिती कशी वाटली तेही कमेंट करून कळवा. शंका असेल तर तेही विचारा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.